मित्रांनो, जर तुम्हाला किड्स वेअरचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर इथे जबरदस्त कलेक्शन्स आलं आहे, ते सुद्धा कमी किमतीपासून हाय रेंजपर्यंत तुम्हाला सर्व किड्सचं कलेक्शन भेटणार आहे. त्याच्यात न्यू बॉर्न बेबीचं सुद्धा कलेक्शन ॲड ऑन केलेलं आहे आणि किड्समध्ये 15-16 वर्षापासून म्हणजे 0 पासून तर 15-16 वर्षाच्या मुलांपर्यंत मुलींपर्यंत सर्व कलेक्शन्स आपल्याकडे रेडी आहे. तर मी शशिकांत मराठे तुमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये किड्स वेअरच्या सेक्शनमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, इथे आपल्याला जे कलेक्शन भेटणार आहे ते तुम्ही पाहू शकता. सर्व बॉक्स पॅकिंगमध्ये आलेलं आहे, लहान पोरांना जेगिन्स हवे ते आलेलं आहे आणि सर्व गोष्टी इथे सर्व collections on ready on table तुम्हाला मी आज दाखवणार आहे. कलेक्शन तुम्ही पाहू शकता, जबरदस्त न्यू कलेक्शन आले मित्रांनो. आणि पॅटर्न जर बघितले तर तुम्ही पाहू शकता बॉक्स पॅकिंगमध्ये सुद्धा आपल्याकडे भरपूर असं नवीन कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि सर्व कलेक्शन तुम्हाला टी शर्ट्समध्ये हवं आहे, टू पीसमध्ये हवं आहे, जीन्स कॉन्सेप्ट हवा आहे, ज्या प्रकारचं तुम्हाला कलेक्शन हवं आहे सर्व आमच्या या किड्स वेअरच्या सेक्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. पॅटर्न जर बघितले मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं न्यू बॉर्न बेबीचं कलेक्शन सुद्धा आपल्याकडे छान अशा प्रमाणात तुम्हाला भेटणार आहे. आणि कलेक्शन तुम्ही माझ्या चारही बाजूला पाहू शकता, सर्व पॅकिंगमध्ये सुंदर कॉन्सेप्ट. आणि मित्रांनो, सुरुवात झालेली आहे आणि त्याचा रिस्पॉन्स सुद्धा ग्राहकांकडून चांगला पाहायला मिळणार आहे. पॅटर्न तुम्ही पहा किती सुंदर अशा प्रकारचे सर्व पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आपण सुरुवात करूया न्यू बॉर्न बेबीच्या कलेक्शन्स पासून. तुम्ही पाहू शकता याच्यात तुम्हाला 6 प्रकारचे वेगवेगळे कलर्स पाहायला मिळतील. त्याच्यात तुम्हाला ग्लव्स, रुमाल्स, टी शर्ट्स, पॅन्ट्स, साबण सर्व काही तुम्हाला ॲड ऑन केलेलं आहे. म्हणजे असं नाही की पॅकिंग सुंदर आहे फक्त, तसं नाही मित्रांनो, होजेरी कॉटनमध्ये हे सर्व कलेक्शन राहणार आहे. पॅकिंग जर बघितलं तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचं वरती कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि एका बंडलमध्ये तुम्हाला 6 पीस येतील, 6 वेगवेगळे कलर्स येतील आणि पॅटर्न तुम्हाला हे नवीन नवीन पाहायला मिळणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता. नेक्स्ट जर आपण बघितलं तर त्याचा सुद्धा तुम्ही पाहू शकता सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला बंडलमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजे जेवढं तुम्ही पॅटर्न पाहाल सर्व पॅटर्न्स तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, म्हणजे कॉन्सेप्ट फारच सुंदर आहे आणि रिस्पॉन्स सुद्धा तुम्हाला तुमच्या ग्राहकांकडनं चांगला भेटणार, कारण याच्यात जे फॅब्रिक यूज केलंय ते कॉटन बेस होजेरीमध्ये यूज केलंय आणि सर्व प्रकारचे बघा आता हे नेक्स्ट पॅटर्न जर बघितलं तर साबण, पावडर, मुलांसाठी साफ करण्याचे सर्व काळ्या वगैरे, नॅपकिन, पॅन्ट, शर्ट्स, म्हणजे फुल ऑन पॅक तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर सुंदर प्रकारचे कलेक्शन तुम्हाला आमच्या या काउंटरवरती पाहायला मिळतील. नंतर आपण न्यूबॉर्न बेबीचं कलेक्शन तर पाहिलं, पण मुलींसाठी सुद्धा आपल्याकडे छान असं कलेक्शन झालंय मित्रांनो. बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवणार आहे की फ्रॉक पॅटर्नमध्ये आपल्याकडे छान अशा प्रकारचं कलेक्शन आलेलं आहे. आणि बघा तुम्ही याच्यात जर बघितलं तर सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. वाव, खरंच सुंदर आहे मित्रांनो. बघा बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता की किती छान अशा प्रकारचं फ्रिल घेतलंय, जरी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथे आपण जर बघितलं तर सुंदर प्रकारचं तुम्हाला नवीन नवीन पॅटर्न्स पाहायला मिळतील. पिनचे इथे लोगो लागलेला आहे आणि इकडे सुंदर अशा प्रकारचं फ्रिल दिलंय. आणि पॅन्ट जर बघितली तर तुम्ही पाहू शकता कॉन्ट्रास्ट बेसवरती सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन्स आहे. आणि मित्रांनो पॅटर्न सुद्धा चांगले बरं का, म्हणजे लहान लेकरांना जे कलेक्शन्स हवे, जे पॅटर्न्स हवे कम्फर्टेबल फॅब्रिकमध्ये ते तुम्हाला पाहायला मिळतील. याच्यात कलर ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतील भरपूर आहे. कारण इथे आपण जर बघितलं तर अशा प्रकारचे किड्समध्ये छान पॅटर्न्स आपल्याकडे आलेले आहेत. आता नेक्स्ट पॅटर्न जर बघितलं, वाव, खरंच सुंदर आहे मित्रांनो. बघा तुम्ही पाहू शकता की म्हणजे जेवढे जेवढे मी पॅटर्न ओपन करतोय तेवढे सुंदर पॅटर्न्स ओपन होत आहेत. बघा 1 2 3 प्रकारचे फ्रिल घेतलेले आहे, छान असं बटन्स तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हो, हे कोटी सिस्टम दिले मित्रांनो बरं का, 3 पीस तुम्हाला हे मिळणार आहे. बघा स्लीव दिली आहे, छान अशा प्रकारचे पॉकेट दिले. नंतर बटन जर बघितले ते सुद्धा फारच आकर्षक अशा प्रकारचे बटन्स राहतील आणि ही तुम्हाला पॅन्ट पाहायला मिळेल. म्हणजे मित्रांनो कॉन्सेप्ट सर्व चांगलेच आहे. आणि होतं काय की व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय तर तुम्हाला ते कळेल सुद्धा की कशा प्रकारचं कलेक्शन्स आहे. आणि हो, जर तुम्ही घरून सुद्धा लहान व्यवसाय सुरू करताय तर तुम्ही 25-30 हजाराचा माल ठेवून तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करू शकता. मग रिस्पॉन्स चांगला भेटला तर तुम्ही त्याला ॲड ऑन करू शकतात. का? कारण आपल्याकडे वन स्टॉप शॉप म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व कलेक्शन्स पाहायला मिळणार. मग साडी असो, पेटीकोट असो, फॉल असो, ब्लाऊज असो, बॉटम असो, तुम्हाला जशा प्रकारचा कलेक्शन हवं सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. बघा आता आपण मुलींचं सुद्धा आपण पाहिलं, आता लेकरांसाठी बघा, मुलांसाठी मस्त अशा प्रकारचं टी शर्ट आलंय विथ टोपी कॅपरी. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशा प्रकारचं कलेक्शन आहे बघा. आणि पॅटर्न सुद्धा फार, आणि फॅब्रिक जर बघितलं मित्रांनो होजेरी कॉटनमध्ये फार कम्फर्टेबल, म्हणजे असं नाही की गोठले जाणार आहे किंवा काही प्रॉब्लेम तुम्हाला होणार नाही. कलेक्शन फार सुंदर आहे. आपण जर बघितलं कलर्स बघा, अशा प्रकारचे तुम्हाला 6 कलर्स एका बॉक्समध्ये येतील. पॅटर्न वेगळे वेगळे येणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायचे नाही की एकाच बंडलमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन राहील. नंतर आपण जर बघितलं 2 पीसमध्ये बघा, सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन्स आहे. इथे जर बघितलं तर छान अशा प्रकारचं प्रिंट घेतलंय. आणि जीन्स जर बघितली पॅन्ट, वाव ब्युटिफुल. म्हणजे मित्रांनो कॉन्सेप्ट फारच अट्रॅक्टिव्ह आहे. कलेक्शन तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील. नंतर आपण जर हे बघितलं बघा, लहान लेकरांसाठी 2 पीसचं किती सुंदर कॉन्सेप्ट आहे. म्हणजे एकापेक्षा एक अशा प्रकारचे पॅटर्न्स मित्रांनो Kesaria Textile तुमच्यासाठी घेऊन येते. आणि हेतू एकच आहे की तुमच्यापर्यंत हे सर्व कलेक्शन्स व्हिडिओच्या माध्यमातून, PDFच्या माध्यमातून जशा प्रकारे योग्य होईल त्या प्रकारे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. नंतर आपण जर पुढे बघितलं तर तुम्ही पाहू शकता बघा, टी शर्ट्स आणि पॅन्ट, किती मस्त कॉन्सेप्ट बघा. म्हणजे आपल्याकडे तुम्हाला जशा प्रकारची कलेक्शन हवं आहे हो, पण एक माझी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो की जर पॅटर्न तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही कमेंट्स करा, सांगा की कशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स हवे, कारण आपल्याकडे सर्व प्रकारचं तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळतील. पॅटर्न्स भरपूर आहे, कलेक्शन्स भरपूर आहे. पण काय असतं की लोकांना स्वस्त हवे, पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की सर्व कस्टमर स्वस्त मागत नाही, त्यांना काहीतरी प्रीमियम क्वालिटी हवी आहे, प्रीमियम कलेक्शन हवे आहे. तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company पाहायला मिळणार आहे. पॅटर्न तुम्ही पाहू शकता, जशा प्रकारचे तुम्हाला कलेक्शन हवे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे उपलब्ध राहणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो कलेक्शन्स कसं वाटलं जरूर कळवा, कमेंट्स करायला विसरू नका. सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।